ते केवळ राजकारण करतात. त्यांना याची कल्पना आहे की पोलिसांनी इमिजिएट या संदर्भात गुन्हा नोंद केला, त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलीस हायकोर्टामध्ये अपील केलेली, ती अपील आता सुनावणीला येणार आहे आणि पोलिसांनी त्यात मागणी केलेली आहे की आम्हाला याच्या कस्टडीची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे हा जो काही सेशन्स कोर्टाने दिलेला दिलासा आहे हा दिलासा तुम्ही काढून टाका. परंतु मला असं वाटतं की काही लोकांना केवळ राजकारण त्याच्यावर करायचं आहे, ते राजकारण करतायत, त्यांना करू द्या.
बीड प्रकरणावर एकूणच वातावरण तापलं असताना धस यांचा एक कार्यकर्ता हेलिकॉप्टरवर पैसे वाटताना असं अनेक प्रकरणं समोर येतात, तर त्या संदर्भात सुद्धा आता सर.
तर आता ते आता काय आहे, रोज काही ना काही कोणी ना कोणी एखादा व्हिडिओ दाखवतो, जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही त्यात नेमकं काय आहे तशी आपण प्रतिक्रिया.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.